बारा राशींनुसार मे महिन्याचे राशींफळ भाग दोन. श्रोते हो, जर तुम्ही भाग एक पाहिला नसेल तर नक्की जाऊन बघा. तूळ रास. एक. तूळ राशीच्या लोकांसाठी मे महिना संमिश्र जाणार आहे. या महिन्यात तूळ राशीच्या लोकांना जवळच्या लाभाच्या बदल्यात दूरचे नुकसान टाळावे लागेल. दोन. महिन्याच्या सुरुवातीला तुम्हाला करिअर, व्यवसाय इत्यादींबाबत आव्हानांचा सामना करावा लागू शकतो. या काळात तुमचे गुप्त शत्रू कामाच्या ठिकाणी सक्रिय राहू शकतात. तीन. तूळ राशीच्या लोकांना मे महिन्याच्या पूर्वार्धात त्यांच्या शुभचिंतकांकडून कमी सहकार्य आणि पाठिंबा मिळेल. त्यामुळे त्यांच्यात निराशेची भावना निर्माण होईल. चार. या काळात तुमच्या धैर्याच्या आणि मेहनतीच्या जोरावर तुम्ही आयुष्याच्या प्रत्येक क्षेत्रात चांगले परिणाम देत पुढे जाल. ज्या बाबींसाठी तुमच्यावर टीका होत होती त्यात यशस्वी निकाल मिळाल्यावर लोक तुमची प्रशंसा करताना थकत नाहीत हे तुम्हाला दिसून येईल. पाच. महिन्याच्या मध्यात तुम्हाला करिअर, व्यवसायाच्या संदर्भात तुमच्या जन्मस्थानापासून दूर जावे लागेल. प्रवास आनंददायी ठरेल आणि नवीन संपर्क वाढतील. सहा. व्यवसायाच्या दृष्टिकोनातून हा काळ अनुकूल आहे. व्यवसायात अपेक्षित नफा मिळेल. तुमचे दैनंदिन उत्पन्न वाढेल. व्यवसाय विस्ताराच्या योजना प्रत्यक्षात येतील. सात. अचानक काही तीर्थक्षेत्री जाण्याची शक्यता आहे. नातेसंबंधांच्या दृष्टिकोनातून हा महिना सामान्य राहणार आहे. कुटुंबातील सदस्यांशी घरामध्ये सौहार्दपूर्ण संबंध राहतील. श्रोते हो, पुढे जाण्याआधी कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ न विसरता लिहा. स्वामींच्या आशीर्वादाने मे महिना नक्कीच चांगला जाईल. आठ. तुमच्या आई वडिलांचे विशेष आशीर्वाद तुमच्यावर असतील. प्रेमप्रकरणात सावधगिरीने पुढे जा. तुमच्या प्रेम जोडीदाराला असे कोणतेही वचन देऊ नका जे तुम्हाला भविष्यात पूर्ण करणे शक्य होणार नाही. नऊ. महिन्याच्या उत्तरार्धात तुम्ही तुमच्या जोडीदाराच्या आरोग्याबाबत चिंतेत असाल. तथापि तरीही आपल्याला आपल्या आरोग्याची खूप काळजी घ्यावी लागेल. उपाय: दुर्गादेवीला रोज लाल फुले अर्पण करून तिची पूजा करून दुर्गा स्तोत्राचे पठण करावे. वृश्चिक रास. एक. वृश्चिक राशीच्या लोकांना मे महिन्यात मोठ्या बदलांसाठी तयार राहावे लागेल. या महिन्यात तुम्हाला नवीन धोरणे आणि जीवनात बदल स्वीकारून पुढे जावे लागेल. विशेष म्हणजे या दोन्ही गोष्टी तुमच्यासाठी सकारात्मक आणि शुभ ठरतील. दोन. या काळात तुमचा संबंध एखाद्या प्रभावशाली व्यक्तीशी असू शकतो. नवीन व्यवसायातही हात आजमावू शकता. एकूणच मे महिन्याची सुरुवात व्यवसायाच्या दृष्टिकोनातून फलदायी होणार आहे. तीन. जर तुमचा जमीन किंवा इमारतीशी संबंधित काही वाद असेल तर महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यापर्यंत तो चर्चेद्वारे किंवा न्यायालयीन निर्णयाद्वारे सोडवला जाऊ शकतो. चार. वडिलोपार्जित मालमत्ता मिळवण्यात येणारे अडथळे दूर होतील. जमीन आणि इमारतींच्या खरेदी विक्रीतून तुम्हाला विशेष लाभ मिळण्याची शक्यता आहे.
पाच. नोकरदार लोकांसाठी मे महिन्याचा उत्तरार्ध पहिल्या सहामाहीपेक्षा अधिक फलदायी असणार आहे. या काळात तुम्ही तुमच्या विरोधकांवर मात करू शकाल आणि कामाच्या ठिकाणी तुमचे सर्वोत्तम देऊ शकाल. सहा. तथापि आपण इतरांवर अवलंबून राहणे किंवा त्यांच्यावर आंधळेपणाने विश्वास ठेवणे टाळले पाहिजे. महिन्याचा उत्तरार्ध समाजसेवा आणि राजकारणाशी निगडीत लोकांसाठी सोनेरी सिद्ध होईल. या काळात समाजात तुमची लोकप्रियता आणि प्रभाव वाढेल. सात. तुम्हाला घरातील आणि बाहेरील लोकांकडून पूर्ण सहकार्य आणि पाठिंबा मिळेल. या काळात तुमचे लक्ष तुमचे अतिरिक्त उत्पन्न वाढवण्यावर असेल. आठ. नातेसंबंधांच्या दृष्टिकोनातून या महिन्यात तुम्हाला तुमचा अहंकार आणि रागावर नियंत्रण ठेवावे लागेल. जर तुम्ही जास्त बोलण्यापेक्षा लोकांचे ऐकण्यावर विश्वास ठेवला तर तुम्ही सर्व प्रकारच्या वादांपासून वाचाल. नऊ. महिन्याच्या मध्यात काही विषयांवर पालकांमध्ये नाराजी निर्माण होण्याची शक्यता आहे. तुमचे प्रेम जीवन आणि वैवाहिक जीवन चांगले ठेवण्यासाठी तुम्ही तुमच्या जोडीदाराच्या भावनांचा आदर केला पाहिजे. उपाय: हनुमानाची पूजा करताना दररोज सात वेळा हनुमान चालिसाचा पाठ करा आणि मंगळवारी सिंदूर चोळा अर्पण करा. धनु रास. एक. धनु राशीच्या लोकांना मे महिन्यात सर्व प्रकारच्या समस्या आणि कर्ज इत्यादीपासून मुक्तता मिळू शकते. जर तुम्ही बऱ्याच काळापासून नोकरीच्या शोधात भटकत असाल तर तुम्हाला या महिन्यात तुमच्या आवडीची नोकरी मिळू शकते. दोन. तथापि संधीचा फायदा घेण्यासाठी तुम्हाला आळशीपणा सोडून वेळेवर चांगल्या पद्धतीने काम करावे लागेल. नोकरदार लोकांना मे महिन्याच्या सुरुवातीला स्वतःला चांगले सिद्ध करण्यासाठी अधिक मेहनत आणि प्रयत्न करावे लागतील. तीन. या काळात तुम्हाला तुमच्या विरोधकांपासून अत्यंत सावध राहावे लागेल आणि इतरांवर अवलंबून राहणे टाळावे लागेल, अन्यथा एखादे कार्य हाती घेतल्यानंतर लोकांचे सहकार्य व सहकार्य न मिळाल्यास ते अपूर्ण राहू शकते. चार. या महिन्यात तुम्हाला व्यवसायात काही चढ उतार पाहावे लागतील. महिन्याच्या सुरुवातीला तुम्हाला व्यवसायात सरासरी नफा मिळण्याची शक्यता आहे. पाच. तथापि ही परिस्थिती फार काळ टिकणार नाही आणि महिन्याच्या मध्यापर्यंत तुमचा व्यवसाय पुन्हा एकदा वेगाने वाढताना दिसेल. सहा. महिन्याच्या उत्तरार्धात तुम्हाला अपेक्षित नफा मिळवण्यात यश मिळेल. या काळात व्यवसाय विस्ताराच्या योजनाही फळाला येताना दिसतील. सात. तुमच्या आयुष्याशी संबंधित मोठे ऋण फेडण्यात तुम्ही यशस्वी व्हाल. सरकारशी संबंधित प्रभावशाली लोकांच्या मदतीने दीर्घकाळ प्रलंबित कामे पूर्ण होतील. आठ. नातेसंबंधांच्या दृष्टिकोनातून महिन्याचा उत्तरार्ध अधिक अनुकूल असेल. या काळात तुम्ही तुमच्या कुटुंबाशी संबंधित कोणत्याही मोठ्या समस्येवर तोडगा काढण्यात यशस्वी व्हाल.
नऊ. प्रेमसंबंध घट्ट होतील आणि तुमच्या प्रेम जोडीदाराशी जवळीक वाढेल. वैवाहिक जीवन आनंदी राहील. महिन्याच्या उत्तरार्धात तुमच्या जोडीदाराच्या तब्येतीची चिंता असेल, मात्र तुम्हाला तुमच्या आरोग्याकडे आणि आहाराकडे विशेष लक्ष द्यावे लागेल. उपाय: केशराचा तिलक रोज लावावा आणि रोजच्या पूजेत नारायण कवचचा पाठ करावा. मकर रास. एक. मकर राशीसाठी मे महिना स्वप्नपूर्ती करणारा ठरेल. या महिन्यात जर तुम्ही तुमचे काम योग्य वेळी योग्य पद्धतीने करण्याचा प्रयत्न केला तर तुम्हाला तुमच्या मेहनतीचे पूर्ण फळ नक्कीच मिळू शकते. दोन. मे महिना करिअर आणि व्यवसायाच्या दृष्टिकोनातून खूप महत्त्वाचा असणार आहे. महिन्याच्या सुरुवातीला तुम्हाला नोकरीशी संबंधित काही चांगली बातमी मिळू शकते. तीन. मे महिन्याची सुरुवात केवळ नोकरदार लोकांसाठीच नाही तर व्यवसायाशी संबंधित लोकांसाठीही शुभ आहे. या काळात त्यांना अपेक्षित लाभ मिळतील. बाजारात त्याची विश्वासार्हता वाढेल. या कालावधीत तुम्ही पैसे कमवण्यात तसेच बचत करण्यात यशस्वी व्हाल. चार. मकर राशीच्या लोकांनी या महिन्यात कोणतेही काम लहान मोठे न मानता पूर्ण समर्पणाने ते करण्याचा प्रयत्न करावा. पाच. महिन्याच्या मध्यात तुम्ही नवीन गोष्टी शिकू शकाल किंवा नवीन व्यवसायाकडे पाऊल टाकू शकाल. हे करत असताना तुम्हाला तुमच्या नातेवाईकांचे पूर्ण सहकार्य मिळेल. सहा. या काळात तुम्ही जमीन, इमारती, वाहने इत्यादींवर मोठ्या प्रमाणात पैसे खर्च करू शकता. तुम्हाला एखाद्या प्रिय व्यक्तीकडून सरप्राईज गिफ्ट देखील मिळू शकते. तरुणाईचा बराचसा वेळ मौजमजा, पिकनिक, पार्ट्या इत्यादींमध्ये जाईल. सात. महिन्याच्या उत्तरार्धात परीक्षा आणि स्पर्धांची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना चांगली बातमी मिळेल. उच्च शिक्षणासाठी सुरू असलेले प्रयत्न यशस्वी होतील. आठ. नातेसंबंधांच्या दृष्टिकोनातून मे महिन्याचा पूर्वार्ध तुमच्यासाठी अनुकूल असणार आहे. या काळात कुटुंबातील सदस्यांसोबत प्रेम आणि सौहार्द राहील. नऊ. महिन्याच्या उत्तरार्धात वाद टाळण्यासाठी लोकांच्या छोट्या गोष्टींकडे दुर्लक्ष करणे चांगले राहील. तुमच्या प्रिय जोडीदारासोबत परस्पर समज आणि विश्वास वाढेल. वैवाहिक जीवन आनंदी राहील. उपाय: भगवान शंकराची पूजा करताना रोज रुद्राष्टकमचा पाठ करा. शनिवारी पिंपळाच्या झाडाखाली पिठाचा चार बाजू असलेला दिवा लावा. कुंभ रास. एक. कुंभ राशीसाठी मे महिना संमिश्र परिणाम देईल. करिअर व्यवसायाच्या दृष्टिकोनातून मे महिन्याचा पूर्वार्ध तुमच्यासाठी थोडा आव्हानात्मक असेल. दोन. या काळात तुम्हाला तुमची उदरनिर्वाहासाठी अधिक मेहनत आणि प्रयत्न करावे लागतील. नोकरदार लोकांवर अचानक अतिरिक्त कामाचा बोजा पडू शकतो. तीन. या काळात मकर राशीच्या लोकांनी आपल्या कामात बेफिकीर राहणे टाळावे, अन्यथा त्यांना वरिष्ठांच्या क्रोधाला बळी पडावे लागू शकते.
चार. व्यवसायाशी संबंधित लोकांना मे महिन्याच्या पहिल्या आठवड्यात अपेक्षित नफा मिळविण्यासाठी कठोर परिश्रम करावे लागतील. या काळात बाजारात तुमची प्रतिष्ठा राखण्यासाठी तुम्हाला तुमच्या प्रतिस्पर्ध्यांशी कठोर स्पर्धा करावी लागेल. पाच. या काळात तुम्हाला तुमच्या व्यवसायाशी संबंधित कागदपत्रे पूर्ण करणे उचित ठरेल, अन्यथा तुम्हाला अनावश्यक समस्यांना सामोरे जावे लागू शकते. सहा. आर्थिक दृष्टिकोनातून बोलायचे झाल्यास महिन्याचा पूर्वार्ध थोडा खर्चिक असणार आहे. या काळात तुम्हाला घराची दुरुस्ती, फर्निशिंग वस्तूंची खरेदी, एखाद्या व्यक्तीवर उपचार किंवा इतर महत्त्वाच्या कामांवर मोठा खर्च करावा लागू शकतो. सात. मे महिन्याच्या उत्तरार्धात करिअर आणि व्यवसायासाठी नशीब मिळेल. या काळात तुम्ही व्यवसायात अपेक्षित नफा मिळवण्यात यशस्वी व्हाल. व्यवसाय वाढवण्याच्या योजना यशस्वी होतील. आठ. या काळात तुम्हाला आर्थिक लाभाच्या नवीन संधी मिळतील. नोकरदार लोक कामाच्या ठिकाणी आपली योग्यता सिद्ध करण्यात यशस्वी होतील. नऊ. कुंभ राशीच्या लोकांना नात्यांचे गुंतागुंतीचे धागे सोडवण्यासाठी संयम ठेवावा लागेल. तुमच्या प्रिय जोडीदाराशी अनावश्यक बाबींवर वाद घालणे केवळ परिस्थितीच बिघडवणार नाही, तर बदनामी देखील होऊ शकते, हे लक्षात ठेवा. दहा. सुखी वैवाहिक जीवनासाठी तुमच्या जोडीदाराशी संवाद ठेवा आणि त्याच्या तिच्या भावनांचा आदर करा. उपाय: भगवान श्रीकृष्णाची रोज योग्य रीतिरिवाजाने आराधना करा आणि ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जास्तीत जास्त जप करा. मीन रास. एक. मीन राशीच्या लोकांसाठी मे महिन्याची सुरुवात शुभ राहील. या काळात तुमची नियोजित कामे वेळेवर आणि चांगल्या पद्धतीने पूर्ण होतील. दोन. करिअर आणि व्यवसायाच्या संदर्भात केलेले प्रवास शुभ आणि लाभदायक ठरतील. मे महिन्याच्या पहिल्या सहामाहीत तुम्हाला दुसऱ्या शहरात किंवा देशात व्यवसाय करण्याची मोठी संधी मिळेल. तीन. या काळात तुमच्या उत्पन्नात अनपेक्षित वाढ होण्याची शक्यता आहे. प्रभावशाली लोकांशी जोडले गेल्याने तुमचे काम जलद होताना दिसेल. लाभदायक योजनांमध्ये सहभागी होण्याची संधी मिळेल. चार. नोकरदार लोकांसाठी महिन्याचा दुसरा आठवडा थोडा आव्हानात्मक असू शकतो. या काळात त्यांना कामाच्या ठिकाणी प्रतिस्पर्ध्यांकडून तसेच नातेवाईकांच्या विरोधाला सामोरे जावे लागू शकते. पाच. वैयक्तिक आयुष्यात हा काळ थोडा खर्चिक असू शकतो. मुलांशी संबंधित समस्या तुमच्या चिंतेचे प्रमुख कारण बनू शकतात. सहा. व्यवसायाशी संबंधित लोकांनी या काळात जोखमीची गुंतवणूक टाळावी. महिन्याचा उत्तरार्ध तुमच्यासाठी पूर्वार्धाच्या तुलनेत अधिक शुभ आणि लाभदायक असणार आहे.
सात. या काळात तुम्ही तुमच्या व्यवसाय विस्ताराच्या योजना साकार करण्यासाठी धाडसी पावले उचलू शकता. विशेष म्हणजे हे करताना तुम्हाला तुमच्या जवळचे मित्र आणि नातेवाईक यांचे पूर्ण सहकार्य आणि सहकार्य मिळेल. आठ. महिन्याच्या उत्तरार्धात तुमचे लक्ष नवीन गोष्टी शिकण्यावर असेल. या काळात धार्मिक कार्यात आणि तीर्थयात्रेत सहभागी होण्याचा आनंद मिळेल. नऊ. या महिन्यात तुमच्या बोलण्यामुळेच गोष्टी चांगल्या होतील आणि तुमच्या बोलण्यामुळेच गोष्टी बिघडतील. अशा वेळी गैरसमज दूर करण्यासाठी आणि नातेसंबंध मजबूत करण्यासाठी अनावश्यक राग आणि वाद टाळा आणि नम्रपणे बोला. दहा. आरोग्याशी संबंधित समस्या टाळण्यासाठी कोणत्याही आजार किंवा शारीरिक समस्येकडे दुर्लक्ष करू नका आणि नियमित तपासणी करत राहा. उपाय: भगवान विष्णूला पिवळे चंदन आणि पिवळी फुले अर्पण करा आणि दररोज श्री विष्णू सहस्त्रनामचा पाठ करा. श्रोतेहो, आम्हाला आशा आहे की तुम्हाला ही माहिती नक्कीच आवडली असेल. तसे असल्यास व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब न विसरता करा. धन्यवाद.